राजकारण म्हटलं की अनेकदा घराणेशाहीची चर्चा होते, पण काही व्यक्ती अशा असतात ज्यांना वारसा मिळाला असला तरी त्या आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि शिक्षणाने आपली ओळख निर्माण करतात. आज आपण अशाच एका रणरागिणीसोबत बोलणार आहोत, ज्या पेशाने डॉक्टर असून आता जनसेवेसाठी राजकीय मैदानात उतरल्यात.
तुम्हाला मोठा राजकीय आणि सामाजिक वारसा लाभला आहे. माजी आमदार मदनदादा भोसले यांच्या कन्या म्हणून तुमच्यावर असलेल्या जबाबदारीकडे तुम्ही कसं बघताय?
नक्कीच मला वाटतं अ, राजकारण म्हणजे भाऊंपासनं सुरू झालं. आदरणीय प्रतापराव भाऊ यांची आणि अ, दादांचा वारसा आपल्याकडे आहे, पण तरीसुद्धा असं नाही आहे की वारसा मिळाला आहे आणि सर्वसाधारण महिला लागले म्हणून आपण या इलेक्शन्समध्ये उतरलो आहोत. आपलं गेले पाच वर्ष भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा म्हणून मी काम करते. दोन हजार एकोणीसपासनं मी राजकारणात, समाजकारणात सक्रिय आहे आणि गावात येणं जाणं आहे, सगळ्यांशी संपर्क आहे आणि आपली कामं मेन म्हणजे सगळ्या ठिकठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे जबाबदारी नक्की आहे, पण मला खात्री आहे की सर्वजण आपल्यासोबत आहेत आणि निश्चितपणे एकसाथ आपण ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडू.
राजकारणात येण्याचा निर्णय तुमचा स्वतःचा होता की अ, तो एक कौटुंबिक जबाबदारीचा भाग आहे?
अजिबातच नव्हता, कौटुंबिक जबाबदारीचा हा भाग नव्हता. हे सगळं प्लॅन नव्हतं. योगायोगाने मी डेंटिस्ट्री करून परत आली. मी एम डी एस झाली आहे. मी डेंटिस्ट्री करून परत आल्यावर ते आपण ठिकठिकाणी हे घ्यायचो, म्हणजे डेंटल कॅम्प्स घ्यायचो किंवा माझ्या आईचं एक क्लब आहे, इथं काकी असतात, आमचे सर्वजण इथे कौटुंबिक काही ना काही कार्यक्रम ठेवत असतात. त्या माध्यमातून आपण लोकांसाठी काम करतच होतो आणि मला वाटतं एक लोकांसोबत कनेक्शन त्यातून झालं. आपली प्रियदर्शनी गर्ल्स हायस्कूल आहे, त्या मुलींसोबत माझं खूप चांगलं एक कनेक्शन आहे आणि त्यामधून सामाजिक कार्याची सवय लागली आणि तशी मी राजकारणात आली.
तुमच्या वडिलांकडून तुम्ही राजकारणातली कोणती सर्वात महत्त्वाची गोष्ट शिकला?
मी शिकलात नाही म्हणणार, पण मला शिकायला नक्की आवडेल ती म्हणजे संयम. कारण राजकारणात सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर पेशन्स.
आता या तुमच्या अ, मतदारसंघात साधारण दौरा करताना तुम्हाला प्रामुख्यानं कोणत्या अ, प्रमुख समस्या जाणवल्या?
खरं सांगायचं तर बेसिकच गोष्टी आहेत ज्या लोकांना अपेक्षित आहेत आणि त्याच्यावर आपण काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे. असं नाही आहे की आता राजकारणाला समोर जातोय म्हणून, पण अगदी ॲज सिम्पल ॲज रस्ते आपले व्यवस्थित पाहिजे, आरोग्याची सेवा व्यवस्थित पाहिजे. आता स्कूल्स डिज डिजिटलाइज ऑलरेडी झालेले आहेत, पण त्याच्यात सुद्धा आपण अजून काय करू शकतो, डिजिटल बोर्ड्स आणू शकतो. शैक्षणिक पद्धतीने स्कूल्समध्ये आपण फॉरेन लँग्वेजेस शिकायचे असतील तर चांगलं हाय स्पीड इंटरनेट देऊन बाहेरचे काही शिक्षक इथे कनेक्ट करून त्या मुलांना वेगळे वेगळे लँग्वेजेस शिकवू शकतो का, यावर अभ्यास केला जाईल. काही गावांमध्ये मोबाईल व्हॅन्स येतात ज्याच्यात तुम्हाला डॉक्टरकडे नाही जावं लागत, डॉक्टर्स तुमच्यापर्यंत पोहोचतात, तर ते आपल्याला करता आलं तर या प्रामुख्याने आपण गोष्टींवर काम करणार आहोत.
महिला आणि युवकांसाठी तुमच्याकडं कोणता विशेष रोडमॅप तयार आहे?
खरं सांगायचं तर आपण भारतीय भारतीय जनता पक्षात काम करतोय आणि मूल जन्माला आल्यापासून ते अगदी व्यक्ती वय म्हणजे वयोवृद्ध होईपर्यंत सगळ्या योजना या नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आपण ऑलरेडी राबवतो आहेत. ठिकठिकाणी या योजना ऑलरेडी सुरू झाल्यात. त्यामुळे आपण प्रामुख्याने आता लाडकी बहीण सगळीकडे इतकं फेमस आहे आणि महिला इतक्या खुश असतात, भाजप म्हणल्यावर त्यांना लाडकी बहीण लक्षात येतं. त्यामुळे आणि युवकांसाठी नक्कीच रोजगारासाठी आपण काम करणार आहोत.
आता साधारण प्रचार अ, सर्वच पक्षांचा प्रचार विविध गणागटात चालू आहे. विरोधकांकडून अ, टीकाही केल्या जात आहेत, तर त्या टीकेला तुम्ही कामातून उत्तर देणार की काही वेगळी रणनीती आखली आहे?
नाही, मी अजिबात टीकांना मी काही उत्तर द्यायची गरज नाहीये. आपलं कामच बोलेल, आपल्यासोबत सर्वजण आहेत, आपला जनसंपर्क चांगला आहे आणि लोकांची एक चांगली नाळ जोडल्या गेलेली आहे. त्यामुळे मला नाही वाटत की मी माझे सदिच्छा देणाऱ्यांवर जे काही ते टीका करतायत त्याच्यावर काही बोलेन.
आजच्या सुशिक्षित तरुण पिढीनं राजकारणात यायला हवं का आणि का?
खरं सांगायचं तर नक्की यायला हवं, पण एकंदर आमच्या विरोधकांनी, म्हणजे मी ह्याच्यावर भाष्य नाही करत आहे पण सत्य परिस्थिती सांगतेय, पैशाचा बाजार जो मांडला आहे त्यामुळे युवक पुढे यायला थोडासा बिचकतोय की पहिले पैसे कमवावे आणि मग राजकारणात यावं, आणि ही सत्य परिस्थिती आहे. पण नक्कीच जे चांगले वेल एज्युकेटेड आहेत, ज्यांना एक विजन आहे, ज्यांना आपल्या भागासाठी चांगलं काम करायचं, त्यांनी नक्कीच राजकारणात यावं.
प्रचाराच्या निमित्तानं तुम्ही संपूर्ण भुईंज गट म्हणजे खरं तर पिंजून काढलाय, कशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत?
खूप चांगल्या आहेत, खूप सकारात्मक आहेत आणि बऱ्याच जणांना हे माहिती आहे की माझी तयारी नव्हती की मी इलेक्शनला उभी राहीन. हे सगळ्यांकडनं आलेलं आहे की ताई तुम्ही इथनं सुरुवात करायची म्हणून, त्यामुळे सगळ्या गावांनीच हे इलेक्शन हातात घेतलंय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
एक शेवटचा प्रश्न ताई, तुम्ही अ, मतदारसंघातील अ, मतदारांना काय आवाहन कराल, विशेष करून युवक आणि युवतींना?
मी सगळ्यांना सर्वप्रथम एक सांगेन की मी तुम्हाला बऱ्यापैकी ओळखते, तुम्ही मला ओळखता. आज राजकारण आणि इलेक्शन आलेत म्हणून अचानक मी गावात आलेली नाहीये, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करावं. तुमच्या काही अडीअडचणी असतील तर त्या माझ्यापर्यंत पोहोचतील आणि आत्तापर्यंत सुद्धा ज्यांनी ज्यांनी फोन केलेत काही कुठल्याही कामाच्या निमित्ताने त्यांना आपण जे शक्य आहे त्या पद्धतीने, म्हणजे अगदी तहसीलदार ऑफिसमध्ये असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये असेल, छोट्या छोट्या गोष्टी गरजेच्या असतात युवकांना किंवा युवतींना, तर त्या सगळ्या मदतीच्या दृष्टीने आपण नक्की करूयात. आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचं समर्थन आहे. फक्त युवकांनी युवतींनी नाही, खास करून युवकांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता सगळ्यांनी साथ द्यावी आणि कमळ या चिन्हाला भरघोस मतदान द्यावं एवढीच विनंती करेन.
भारतीय जनता पार्टी पक्षाचा
विजय असो.
दरम्यान राजकारणातील हा डॉक्टर पॅटर्न मतदारांना किती भावतो हे लवकरच स्पष्ट होईल.
सुरभी.
सुशिक्षित, संवेदनशील आणि आधुनिक विचारांचे हे नेतृत्व भुईंजगणाचा कायापालट करणार का, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. Video journalist Pravin Gade, Pragati Times news, Wai.